मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोली दौऱ्यावर आहेत. फडणवीसांनी विद्यार्थ्यांशी यावेळी संवाद साधलाय. अहेरी ते गर्देवाडा ही बस सेवा त्यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते ही बस सेवा सुरू झाली आणि त्यानंतर फडणवीस यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. अहेरी ते गर्देवाडा बस सेवेचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. देवेंद्र फडणवीस आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री गडचिरोलीत दाखल झालेत. यावेळी अहेरी ते गर्देवाडा या बस सेवेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी फडणवीस यांनी विद्यार्थ्यांशी संवाद सुद्धा साधला. आज दिवसभरात अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. काही वेळापूर्वीच अहेरी ते गर्देवाडा ही बस सेवा त्यांच्या हस्ते सुरू करण्यात आली आणि यावेळी फडणवीस यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
काय नाव आहे तुझं? कुठल्या क्लासमध्ये? एक नवीन आउटपोस्ट तयार करून एक प्रकारे आता गडचिरोली जिल्ह्यातली सगळी कनेक्टिव्हिटी जी छत्तीसगडशी आपल्याला करायची आहे त्याचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे. विशेषतः आपल्याला कल्पना आहे की ज्या भागामध्ये माओवाद्यांचा मोठ्या प्रमाणात डॉमिनन्स होता, आता तिथे आपला डॉमिनन्स तयार झालेला आहे आणि सगळ्या प्रकारे लोकांनी माओवादाला नाकारलेला आहे. 12 गावांनी ठराव करून माओवाद्यांना राशन पाणी नाकारलं. त्यांनी जे ID लावले होते ते सगळे पोलिसांकडे जमा केले आहेत. त्यामुळे एक नवीन पहाट ही या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे की ह्याला महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणू नका, हे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, हा पहिला जिल्हा आहे. तसं ट्रान्सफॉर्मेशन आम्ही सुरू केलं आहे आणि मला विशेष आनंद आहे, कोनसरीचा हा जो प्रकल्प ज्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री असताना मी केलं होतं, आता त्याच्या पहिल्या फेजचं उद्घाटन या ठिकाणी करतो आहे. अनेक प्रकल्पांचं आज उद्घाटन भूमिपूजन होत आहे. 10,000 लोकांना रोजगार मिळाला आहे. 5,000 अजून 10 महिन्यामध्ये काम पूर्ण झाल्यानंतर रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे ट्रान्सफॉर्मेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपलं जे स्वप्न आहे की गडचिरोलीला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं, त्याकडे वाटचाल आपली सुरू झाली.
तर या दौऱ्यासंदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, खरं तर मुख्यमंत्र्यांकडून इतर कोणकोणत्या प्रकल्पांचं आज उद्घाटन केलं जाईल आणि काही नक्षलवादी आत्मसमर्पण करणार असल्याची सुद्धा माहिती आहे, त्याबद्दल काय अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. खरं तर वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. काही विकास कार्यांचे उद्घाटन आहे आणि त्याचबरोबर जे नक्षलांविरुद्ध जे लढा देतात 360 जवान आणि जवानांचा मनोधैर्य उंचवण्याकरताही त्यांनी काही अगदी गडचिरोलीच्या अगदी दुर्गम भागांमध्ये काही जाऊन पोहोचलेला आणि तिथे जाऊन तिथल्या जवानांशी संवाद साधला, काही उद्घाटन सुद्धा केलं. त्याचबरोबर स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिथे 75 वर्षांपासून बस पोहोचली नव्हती, गर्देवाडा ते वांगेतुरी दरम्यान आज बस सेवा सुरू झाली. त्या बस सेवेचं आज हिरवी हिरवी झेंडी दाखवली आहे. किंबहुना तिथे त्या स्वतः बसमध्ये सुद्धा काही कालावधी करता बसले होते. आणि त्यानंतर आता लॉईड्स मेटलचा जो एक कार्यक्रम आहे जिथे DRI plant त्यांचा उभारण्यात आलेला आहे, त्या प्लांटचं त्यांनी आज उद्घाटन केलेलं आहे. आणि स्लरी पाईपलाईन आणि जे म्हणजे आयर्न ओन जे सुरजागडवरून येणार आहे त्याचं जे प्रोसेसिंग होणार आहे त्या सरी कोनेसरीला तिथे हा संपूर्ण प्लांट होणार आहे. सरी पाईपलाईनच्या तिथे त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. एकूणच गडचिरोलीच्या विकासाच्या दृष्टीने गडचिरोली भविष्यातील देशातील स्टील सिटी म्हणून एक नवी ओळख देण्याच्या दृष्टीने हा मोठा महत्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे आणि मोठा रोजगार सुद्धा या प्लांटच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि त्या दृष्टीने विविध उपक्रमांचं माध्यम देवेंद्र फडणवीस यांनी उद्घाटन केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यानंतर गडचिरोली पोलीस मुख्यालयात ते जाणार आहे आणि तिथे एका माओवाद्यांचा म्हणजे ज्येष्ठ माओवाद्याचं जे आहे एक कमांडंट लेवलवरच्या माओवाद्याचं आत्मसमर्पण करणार आहे, तिथे सुद्धा ते उपस्थित राहणार आहे आणि त्यानंतर काही जवानांशी सुद्धा ते संवाद साधणार असल्याची माहिती आहे.
धन्यवाद अमर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुख्यमंत्री फडणवीस आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत.